एक महत्त्वाचा मुद्दा, सुनेत्रा पवार आज 4 कंपन्यांमध्ये डायरेक्टर्स आहेत, पण त्यांनी 24 कंपन्यांमधनं ही पूर्ण यादी ही त्यांच्या असलेल्या कंपन्यांची आहे, ही पूर्ण यादी 24 कंपन्यांमध्ये त्या डायरेक्टर होत्या, ज्याच्यात फायर पॉवर आहे, SAP आहे. कोणाला वाटेल सॅप कन्सल्टंट्स नावाची ही जर कंपनी असेल तर ही सुनेत्रा अजित पवार म्हणजे सॅप. फायर पॉवर नावाच्या ज्या कंपन्या आहेत त्या त्यांनी आणि अजित पवारांनी स्थापन केलेल्या कंपनीज आहेत. त्याचे MOA, AOA हे सगळं मी डाउनलोड केलेलं आहे MCAच्या आणि झोबा कॉर्प नावाच्या वेबसाईटवरनं. त्या सगळ्या कंपन्या फक्त आणि फक्त हे सगळे उद्योग करण्यासाठी आहेत. आणि आज सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पुन्हा मी तेच म्हणते की यातल्या 2 कंपन्या स्पार्कलिंग सॉईल आणि BFS chemical याच्यातनं पैसा जो फिरवला गेला एक नवीन कंपनीमध्ये, आणि त्याच्या त्या दिवशी BFS केमिकलमधनं सुनेत्रा पवार यांनी राजीनामा दिला. तो ती तारीख महत्त्वाची आहे, 25 ऑक्टोबर 2010, ज्या दिवशी हे बिडिंग करून जरंडेश्वर विकत घेतलं गेलं, त्याच्या त्या दिवशी सुनेत्रा पवार ही कंपनी सोडतात. हा केवळ योगायोग आहे का नाही ते आता महाराष्ट्राने ठरवावं. तर आज मी जे जे बोलते त्यात आणि डिफेमेशन केसेस होऊ नये म्हणून ही ऑर्डर दाखवून या ऑर्डरवरून एक एक स्टेटमेंट जे आहे ते मी तुमच्या पुढे मांडतेय. आता या ऑर्डरमध्ये एक टेबल दिलेलं आहे. ह्या टेबलमध्ये कुठल्या कुठल्या कंपन्यांनी पैसे हे जरंडेश्वर शुगर मिल्स नावाच्या एका कंपनीत आधी ट्रान्सफर केले. तर पहिले ओमकार, शिवालिक अशा अनेक कंपन्या आहेत. शुभम इन्व्हेस्टमेंट, चिनार इन्व्हेस्टमेंट, हे शुभम आणि चिनार या शेल कंपनीज आहेत, डुबियस कंपनीज आहेत. प्रीमियम देऊन त्यांनी शेअर मनी गोळा केला आणि ते पैसे त्यांनी गुरु कमॉडिटीमध्ये टाकले. आणि सगळ्यात महत्त्वाचं नाव point number 6, Jarandeshwar sugar mill private limited. तर ही Jarandeshwar sugar mill private limited ही कंपनी काय आहे हे आपण समजून घेऊया. याच्यात जो पैसा आला तो कोणी ट्रान्सफर केला? आता यांनी सगळ्या या 5-6 कंपन्यांनी पैसे गुरुमध्ये टाकले आणि गुरुनी बिडिंग करून जरंडेश्वर साखर कारखाना मिळवला. ज्या दिवशी तो साखर कारखाना मिळवला त्याच्या त्या दिवशी लीजवर ही 6व्या नंबरची जी कंपनी आहे त्या कंपनीला तो साखर कारखाना लीजवर देण्यात आला. एवढंच नाही तर लीज बरोबर त्यांनी एक पॉवर ऑफ अटॉर्नी केलं आणि Jarandeshwar sugar mills private limited ज्यांनी खरं 20 कोटी गुरुला दिले होते त्या कंपनीला तो साखर कारखाना देण्यात आला लीजवर. आणि त्यानंतर काय झालं बघा. आता या ही सो कॉल्ड जरंदेश्वर शुगर मिल जी कंपनी आहे, त्याच्यात पैसे कुठून आले? तर त्याच्यात येणारा पैसा हा जय ॲग्रोटेक, ज्याचं आता नाव स्पार्कलिंग सोल्युशन्स म्हणून आहे, त्या कंपनीनी त्या जय ॲग्रोटेकमधला पैसा त्याच्यात आला. जय ॲग्रोटेकमध्ये कुठनं पैसा आला? जय ॲग्रोटेकमध्ये एक दुसरी कंपनी आहे ज्याच्यात सुनेत्रा पवार या सरळ सरळ डायरेक्टर आहेत. ते स्पार्कलिंग सॉईलमधनं पैसा हा BFS chemicals नावाची जी कंपनी आहे, ज्याच्यात सुनेत्रा पवार डायरेक्टर होत्या, या कंपनीतनं पैसा आला पहिल्या स्पार्कलिंग सॉईलमध्ये, स्पार्कलिंग सॉईलमधनं आला जरंडेश्वर शुगरमध्ये, जरंडेश्वर शुगरमधनं आला त्या जरंडेश्वर साखर कारखाना विकत घेणाऱ्या गुरु कमॉडिटीमध्ये. तर असा हा सगळा पैसा फिरवला गेला. इन्कम टॅक्स अथॉरिटीनी सरळ सरळ याच्यात बेनामी प्रॉपर्टी आहे अजित पवार, सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार यांची, असं या ऑर्डरमध्ये सरळ सरळ म्हटलेलं आहे. मग अडलं कुठे आणि थांबवलं कोणी, हा सगळ्यात त्याच्यातला कळीचा मुद्दा आहे. तर अडज्युडिकेटिंग अथॉरिटी जी बेनामी ट्रान्झॅक्शन प्रोहिबिशन ॲक्ट खाली केली गेलेली आहे, त्या ॲडज्युडिकेटिंग अथॉरिटीने हे थांबवलं आणि ते थांबवलं म्हणून हे पुन्हा अपीलमध्ये जेव्हा गेले, त्या अपीलमध्ये सुद्धा त्या जजनी निर्णय अजित पवारांच्या बाजूने दिला. ॲडज्युडिकेटिंग अथॉरिटी कोण आहेत हे लोकांनी आता समजून घेतलं पाहिजे. तर ॲडज्युडिकेटिंग अथॉरिटी हे IRS officers असतात, हे डेप्युटेशनवर येतात आणि याचा कंट्रोल हा सेंट्रल लॉ मिनिस्ट्रीकडे आहे. म्हणजे सेंट्रल लॉ मिनिस्ट्री या ॲडज्युडिकेटिंग अथॉरिटीना अपॉइंट करतं, ज्यांनी अजित पवारांविरुद्धची कारवाई थांबवली आणि ही थांबवली. तसेच ते मग ते कशाला जातील? जर आज त्यांना पद मिळालं, उपमुख्यमंत्री पद जे ते 6 वेळा भूषवत आहेत सो कॉल्ड, हे त्यांना पद दिलं गेलं, 1000 कोटीची मालमत्ता परत दिली, तर अजित पवार इतर कुठेही जातीलच कशाला? आणि हा जो सगळा थेर चाललाय ना की यंत्रणांचा वापर करायचा, केसेस टाकायच्या, त्यांना आपल्या पक्षात घ्यायचं आणि मग केसेस परत घ्यायच्या, हे चित्र जोपर्यंत बदलत नाही, आणि हे एकाचच नाहीये, सगळे पक्ष तेच आहेत, सगळ्यांच्या फायली यांच्याकडे आहेत आणि हेच दाखवून ब्लॅकमेल करून हे जे आपल्या पक्षात घेतलं जात आहे, याचं धडधडीत उदाहरण ही ऑर्डर आहे. तर मला असं खूप वाटतंय की आता जनतेने शुद्धीवर यायला हवं. बटेंगे तो कटेंगे नहीं, हम साथ साथ लुटेंगे, हाच जो बाणा परत परत आपण बघतोय, हेच यंत्र तंत्र वापरलं जात आहे आणि हे कुठेतरी आता थांबायला हवं. आपल्या कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर नक्कीच विचार.
आज अतिशय गंभीर विषय घेऊन मी तुमच्यापुढे आले आहे. ह्या महाराष्ट्रात शाळा नाही आहे, कॉलेज नाही आहे, हॉस्पिटल्स नाही आहे, रुग्णांना न्यायला ॲम्ब्युलन्सेस नाही आहेत, मुलांना शाळेत जायला रस्ते देखील धड नाही आहे, काही मुलं पोहत जातात, काहींना ब्रिज इकडनं तिकडे जायला ब्रिज देखील नाही आहे. आणि अशा परिस्थितीत ज्या महाराष्ट्रावर इतकं अफाट कर्ज झालंय त्या महाराष्ट्रातले सगळे नेते अक्षरशः मजा करतायत. कुठेतरी हे सगळं थांबायला हवं. कालच भालचंद्र नेमाडे पण म्हणाले की हा जो अफाट उधळपट्टी जी चालली आहे ती कुठेतरी थांबायला हवी आणि या सगळ्या राजकीय पक्षांना आता शुद्धीवर आणायला हवं. आत्ताच्या निवडणुकीत बटेंगे तो कटेंगे हा जो नारा दिला गेला, जाती जातीत धर्माधर्मात जे युद्ध लावून दिलं जातं आणि लोकांना बेवकूफ बनवण्याचं काम जे सगळे पक्ष एकत्र मिळून करतात, तर ते बटेंगे तो कटेंगे नाहीये, सब साथ साथ लुटेंगे हा आहे त्यांचा खरा नारा. आणि ते कसं आहे हे मांडण्यासाठी आज मी तुमच्या पुढे आली आहे. अजित पवार यांना 1000 कोटीची त्यांची मालमत्ता परत देण्यात आली आहे अशी जी बातमी आज माध्यमांपुढे आली, खरंच सांगते तळपायाची आग मस्तकाला गेली की चाललंय काय. तुम्ही आधी त्यांच्या मागे EOW लावणार, त्यांच्या मागे सगळ्या यंत्रणा लावणार, इन्कम टॅक्सच्या रेट्स करणार. 2021मध्ये जरंडेश्वर साखर कारखान्यावर रेड झाली होती आणि त्याच्यात फायर पॉवर नावाच्या कंपनीज जेवढ्या आहेत, ज्या सगळ्यांना माहिती आहेत, फायर पॉवर या कंपनीज ह्या सुनेत्रा पवार, अजित पवार यांनी सुरू केलेल्या कंपनीज आहेत. त्यातनं सुनेत्रा पवार आणि अजित पवार बाहेर पडले, पण आज तगायत हे त्यांच्या जवळचे नातेवाईक जे आहेत तेच त्या कंपन्या चालवतात. तर झालं काय हा विषय आज जी ते इन्कम टॅक्सनी जे 1000 कोटीची मालमत्ता, ज्याच्यात मुंबईचं ऑफिस, दिल्लीचं घर, 27 जमिनी आणि जरंडेश्वर साखर कारखाना या सगळ्या प्रॉपर्टीज ज्या अटॅच केल्या होत्या त्या कशा सुटल्या आणि कशा सोडवल्या गेल्या हे तुमच्यापुढे आज आणायचं आहे आणि हे अतिशय महत्त्वाचं आहे. विषय समजून घ्या.
एक साखर कारखाना जरंडेश्वर SSK नावाचा साखर कारखाना जो होता तो 1999-2000 साली सुरू होतो. 2010 साली त्याचं NPA म्हणजे नॉन परफॉर्मिंग ॲसेट तो होतो. त्यांचं लोन प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढतं म्हणून महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक हे त्यांचं ऑक्शन करतं. ऑक्शनमध्ये हायेस्ट बिडर कोण होतं तर गुरु कमॉडिटी नावाची एक कंपनी होती. गुरु कमॉडिटी ही 10 वर्ष बंद असलेली कंपनी, ज्याचे फक्त authorise paid up share capital जे आहे ते पेडअप शेअर कॅपिटल 6.5 लाखाच्या आसपास होतं. ही गुरु कंपनीमध्ये सगळ्या कंपन्यांकडनं पैसे येतात आणि हे पैसे आल्यानंतर आणि त्याच्यापैकी एक कंपनी जी शेवटची त्या ऑर्डरमध्ये, आणि आज मी हे जे जे बोलतेय ते फक्त आणि फक्त या इन्कम टॅक्स ट्रायब्युनलच्या ऑर्डरमधून बोलतेय, कारण आत्तापर्यंत 38 डिफेमेशन केसेस मला 33 आधी खडसेंनी केल्या, काही भुजबळांनी केल्या, आता सगळ्या त्या केसेस आणि चमणकरांनी केल्या महाराष्ट्र सदन स्कॅमवर मी बोलले म्हणून आणि लढले म्हणून. तर आज मी जे जे बोलते त्यात आणि डिफेमेशन केसेस होऊ नये म्हणून ही ऑर्डर दाखवून या ऑर्डरवरून एक एक स्टेटमेंट जे आहे ते मी तुमच्या पुढे मांडतेय. आता या ऑर्डरमध्ये एक टेबल दिलेलं आहे. ह्या टेबलमध्ये कुठल्या कुठल्या कंपन्यांनी पैसे हे जरंडेश्वर शुगर मिल्स नावाच्या एका कंपनीत आधी ट्रान्सफर केले, तर पहिले ओंकार, शिवालिक अशा.